नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुमचं माझ्या ह्या dhanshree चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ हा मी खूप सेन्सिटिव्ह विषयावर काढणार आहे. यामध्ये मी महिलांचं जेलमधील जीवन कसं असतं हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर खूपशा महिला ह्या चारशे अठ्ठ्याण्णव ह्या कलमांतर्गत जेलमध्ये येतात. चारशे अठ्ठ्याण्णव कलम म्हणजे एखाद्या महिलेला टॉर्चर करणे, आत्महत्येस प्रवृत्त करणे, अशा कलमांतर्गत खूपशा महिला जेलमध्ये येतात. आणि काही महिला ह्या सराईत गुन्हेगार असतात, त्या पाकीटमार, हाफ मर्डर, मर्डर केस यामुळे जेलमध्ये येतात. तर जेव्हा एखादी महिला गुन्हा करते त्यावेळेस तिला पोलीस अटक करतात, पण पोलीस कॉन्स्टेबल तिला अटक करू शकत नाही, त्यांच्याबरोबर एक लेडीज कॉन्स्टेबल असावीच लागते, त्याच वेळेस त्या महिलेला ते अटक करू शकतात. आणि चोवीस तासात मग ते चार्जशीट तयार केलं जातं आणि तिला न्यायालयात हजर केलं जातं. मग न्यायालयात ठरवलं जातं की तिला कुठल्या जेलमध्ये टाकायचं आहे ते. आणि जेव्हा त्या महिलेला जेलमध्ये नेलं जातं तेव्हा जेलमध्ये गेल्यावर तिची सगळी तपासणी केली जाते आणि ती तपासणी अतिशय भयानक असते. तिला पूर्ण निर्वस्त्र करून तिची तपासणी केली जाते की तिने बरोबर काही मोबाईल, काही पैसे आणलेत का नाही. आणि त्या महिलेची तपासणी झाल्यानंतर मग तिला दोन साड्या, दोन ब्लाऊज, एक कपडे धुण्याचा साबण, एक आंघोळीचा साबण असं एक किट दिलं जातं. आणि त्याच्यानंतर मग ती महिला ते जे बॅरेक असतं तिथे तिची रवानगी केली जाते. आणि त्या बॅरेकमध्ये आधीच खूप आतमध्ये असलेल्या सराईत गुन्हेगार किंवा ज्या चुकून आल्यात अशा महिला असतात आणि तिथे काही त्यांचं स्वागत अगदी खूप छान पद्धतीने केलं जातं असं नाही. तिथे ज्या सराईत गुन्हेगार असलेल्या महिला त्या अतिशय शिवीगाळ करून त्यांचं म्हणजे नाही का त्यांना खूप शिवीगाळ करून, मारहाण करून त्यांना अजून जास्त तिथे त्रास देतात. आणि ज्या बॅरेकमध्ये पन्नास महिला झोपू शकतात किंवा राहू शकतात तिथे दीडशे दीडशे महिलांना ठेवलं जातं. अक्षरशः त्यांना तिथे झोपता पण येत नाही, एका अंगावरती असं झोपावं लागतं, इतके त्यांचे हाल तिथे होतात. आणि मग नंतर दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांना त्यांची मोजणी करूनच त्यांना बाहेर सोडतात, मग तेव्हा आंघोळ, चहा पाणी किंवा जेवण हे त्यांना दिलं जातं. आणि चहा म्हणजे काय तर ते बिन साखरेचा कसं तरी अगदी काळं पाणी देतात. जेवण म्हणजे ते डाळीचं नुसतं पाणी असतं, अशा प्रकारचं जेवण त्यांना तिथे दिलं जातं. त्यानंतर मग असं जेवण वगैरे झालं की बारा वाजता परत त्यांना आतमध्ये लॉकअपमध्ये कैद केलं जातं. आणि तिथे आधीच्या ज्या सराईत गुन्हेगार ज्या महिला असतात त्या नवीन आलेल्या त्या महिलेला अतिशय खूप छळ करतात तिचा, म्हणजे की तिला तिथलं झाडून घ्यायला लावतात, कपडे धुवायला लावतात, पाणी भरायला लावतात प्यायचं. आणि जर हे काही केलं नाही तर ते ग्रुपनी तिला मारहाण करतात अशा पर. आणि इथे काही भेदभाव नसतो, इथे गरीब श्रीमंत कुणी असू दे, इथे एक प्रकारची वागणूक दिली जाते की असं नाहीये की हे गरीब आहेत म्हणून ह्यांना वेगळी वागणूक, हे श्रीमंत आहेत म्हणून, असं काही नाही. तिथे गुन्हा करून एकदा आतमध्ये गेलं की त्यांना एकसारखीच वागणूक दिली जाते.
तसेच तिथल्या महिलांना स्किनचे वगैरे आणि वेगवेगळे आजार होतात, कारण तिथे अजिबात स्वच्छता नसते. तिथले टॉ टॉयलेट बाथरूम अतिशय घाणेरडे आणि अस्वच्छ असतात. त्यामुळे त्या महिलांना खूप आजार होतात आणि त्यांना डॉक्टर किंवा औषध पाणी अशी काही व्यवस्था पण नीट तिथे नसते जेलमध्ये.
त्यामुळे
त्यामुळे जेलमध्ये एवढ्या नरक यातना भोगाव्या लागतात. म्हणून कृपा करून कोणी कोणाला म्हणजे महिलांनी महिलांना टॉर्चर करू नका. सासूंनी म्हणजे ज्या काही सासू आहेत त्यांनी सुनांचा छळ करू नका किंवा सुनांनी पण सासूंचा छळ करू नका. कारण हे जेलमधलं जीवन हे अतिशय नरकात गेल्यासमानच आहे. इतके हाल तिथे होतात आणि गरीब असू किंवा श्रीमंत असू एकसारखी वागणूक तिथे असते. म्हणून कोणीच कुणाला अशा खोट्या केसेसद्वारे पण आतमध्ये जेलमध्ये जायला त्यांना मजबूर करू नका, अशी माझी हात जोडून विनंती आहे महिलांना सगळ्या की कृपया करून असे गुन्हे करू नका.
व्हिडिओ आवडल्यास.
आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.